प्रवीण बोला सुद्धा त्याच तोला मोलाचा ऑल इंडिया चॅम्पियन असणारा, महाराष्ट्रात अनेक पैलवानांच्या वर लढणारा असा पैलवान भोला पंजाबी. गर्दन केस कुस्ती पहा. टाळी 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 पाहिजे. बच गयो बच गयो. कुस्तीला टाळी वाजवा ना. परत
अतिशय आक्रमक अशी कुस्ती विलास भाऊ डोईफोडे यांनी केलेल्या भोला पंजाबी आणि विलास डोईफोडे अशी कुस्ती चालू आहे जामनेरच्या कुस्ती मैदानामध्ये.
टाळी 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 टाळी. महाजन साहेब, अस्सल हिरण अस्सल चालेल. कुस्ती पहा.
नमो कुस्ती महाकुंभ.
महाराष्ट्रातल्या कुस्तीतला जादूगार विलास डोईफोडे पुन्हा कब्जा घेतलेला आहे, मगर मिट्टी घातलेला आहे.
अतिशय चांगली कुस्ती या ठिकाणी समोर चालू आहे.
आता तटीची कुस्ती होणार होणार म्हणून गाजत असलेली कुस्ती आज खानदेशात सन्माननीय मंत्री महोदय गिरीश महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली कुस्ती बापरे, पण काय निकाल आहे?
काय रे दंगा करू ये, आवाज करू नको रे म्हटलं, आवाज करू नका, दंगा माणसं आहेत ना.
गेला गेला पुकार झाला माता.
टाळी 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 टाळी.
पंचांचा निर्णय उरलेल्या कुस्तीमध्ये विलास डोईफोडे विजय.
घ्या घ्याव्या कुस्त्या पुकारतोय.
असं झालेल्या कुस्तीमध्ये पहलवान विलास भाऊ डोईफोडे या ठिकाणी विजयी झालेले आहेत.
आपण त्या दोन कुस्त्या घ्या. यानंतर रोटेशन पद्धतीनं
अतिशय सुंदर चांगली कुस्ती केलेली आहे.
समोर.
किती वेळ पुकार करणार पैलवानला, काहीतरी मर्यादा असतात.
या ठिकाणी झालेल्या कुस्तीमध्ये पहलवान विलास भाऊ डोईफोडे विजय झालेले आहेत. धन्यवाद.